जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा तात्काळ सुरू करावा अन्यथा आंदोलन. दोन हजार बारा साली तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांसाठी संयुक्त भारत निर्माण पाणीपुरवठा योजना सुरू करण्यात आली होती. सुरुवातीचे काही वर्ष या योजनेअंतर्गत तारदाळ व खोतवाडीतील नागरिकांना व्यवस्थित पाणीपुरवठा होत होता. परंतु सदरची पाईपलाईन जुनी असल्या कारणाने दोन हजार बावीसमध्ये केंद्र सरकारकडून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत दानोळी येथून तारदाळ व खोतवाडी या दोन्ही संयुक्त गावांसाठी त्रेपन्न कोटीची जलजीवन मिशन योजना मंजूर करण्यात आली. दोन हजार बावीस साली जलजीवन मिशनचे काम सुरू करण्यात आले, परंतु कॉन्ट्रॅक्टर व ग्रामपंचायत व राजकीय पुढारी यांनी सर्वप्रथम नदीकडून पाईपलाईन आणण्याऐवजी गावातील अंतर्गत पाईपलाईन पुरण्याचे कामकाज केले व आपली बिले काढून घेण्यात आली आहेत व आता सध्या जलजीवन मिशनचे काम पूर्णपणे ठप्प झाले. सदर जलजीवन मिशन योजनेची मुदत संपत आल्याने आज तारदाळ व खोतवाडी येथील नागरिकांना महिन्यातून दोन ते तीन वेळेलाच पाणी पुरवठा होत आहे व सतत कुठे ना कुठेतरी लिकेज होत असल्यामुळे तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावच्या जवळपास साठ ते सत्तर हजार नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तसेच आमच्या संघटनेकडून वेळोवेळी भारत निर्माणमध्ये होत असलेला भ्रष्टाचार लिकेज काढण्याच्या कामातील बिलाच्या बिलातील तफावतीबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने वरचेवर निवेदन व आंदोलन करून भारत निर्माण भ्रष्टाचार उघडकीस आणला व झालेल्या भ्रष्टाचारामुळे भारत निर्माण पाणी पुरवठा योजना बंद पडली असता प्रहार जनशक्ती पक्ष व तारदाळमधील नागरिकांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटून पंधराव्या वित्त आयोगातून लाईट बिलासाठी पैसे भरून पाण्यासाठी सुरळीत करण्यासाठी आंदोलन करावी लागली. परंतु कोणताही आमदार खासदार यांनी तारदाळ व खोतवाडी या दोन्हीही गावाकडे पूर्णतः कानाडोळा केला असून आजही पाणीपुरवठा योजनेचे तीन तेरा वाजलेले असताना तारदाळ व खोतवाडीमधील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असताना देखील आमदार खासदार व राजकीय पुढारी हे सदरच्या प्रकरणाकडे पूर्णतः कानाडोळा करत आहेत. तसेच सदर योजनेचे काम ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं करण्यात येत नाही. काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केलं असून केवळ आपल्या फायद्यापोटी राजकीय मंडळी व ठेकेदार हे काम कासव गतीने व निकृष्ट पद्धतीने करत आहेत. त्याचबरोबर तारदाळ खोतवाडी येथील नागरिकांना जलजीवन मिशन योजनेचे पाणी लवकरात लवकर सुरू करावं, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सुनील शिंदे, तारदाळ शहर अध्यक्ष दादासो सुतार, उपाध्यक्ष प्रल्हाद माने, सचिव नजीर नदाफ, नागेश मुळीक, सतीश पकाले यांच्याकडून उग्र व भारत निर्माण पाणी पुरवठा योजना कार्यालयास टाळाठोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.